नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहेत घासाचे वेगवेगळे प्रकार, घास गवताचे. हो का, हा जो घास आहे हा जवळून बघा, हा घास बिगर कुशीचा आहे, याला कुस नाही. जर थांबा तुम्हाला जवळून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, हो का, याला कुस नाही कसली, बिगर कुशीचा घास आहे मित्रांनो. हा बांधाच्या कडेने लावला आपण. बघा, गुरांना खाण्यासाठी घास एक नंबर आहे मित्रांनो. हा बिगर कुस, याला कुस नाही कसलीही, काढतानाही त्रास होत नाही. हा घास कुस टोचत नाही, एकदम मस्त आलाय घास मित्रांनो. मित्रांनो ही बघू शकता तुम्ही, हा कुशीचा घास आहे, याला कुस आहे. ह्या काढताना लय कुस टोचते याची. हा आपल्या भैयाच्या रानात आहे, बघू शकताय. थांबा तुम्हाला पूर्ण दाखवतो बॅक कॅमेऱ्याने, थांबा एक मिनिट. बघा मित्रांनो, कुस आहे याला भरपूर, लय टोचते राव ही घास गवत. इथं पण आहे बघा. मित्रांनो इथं आपल्या भैयानं मका पण लावलेली आहे, थोडी मका एक <clears throat> 10 गुंठ. ही वाट्यात कांदा लावायचा मित्रांनो, पण काय पाणी आले काय करता, पाहू शकता हो का कसा एरिया, कमेंट करा मस्तपैकी. हिरवगार नदीला पाणी आले मित्रांनो, लय अपदा चालू आहे राव. बघू शकता मित्रांनो, हो का ही कुशीचा घास आहे बी. हे झाड कशाचं आहे कमेंट करून सांगा मला. याला पाणी नाही दिल्यामुळं हे असं झालं बघा, थोडं थोडं पाण्यावर आले, बघू शकता हो का. रोडच्या कडेला लावले आपण गुरासाठी घास, क्वालिटीच दिसणार हो आपल्याकडं. हो का, बघू शकता तुम्ही. थांबा तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा घास गवत दाखवतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकताय हे वेगळा घास आहे बघा, तुऱ्याचा घास आहे, तुरा लागतो मित्रांनो. हे थोडं जरी लावलं तरी सगळ्या रानात होतं आहे बघा, बघू शकता. ह्याला अजून पाणी चालू आहे बघा. हॅटसनचं घास गवत आहे, हॅटसननं दिले बघा. हो काय तुरा काढताना लय अपदा करते राव, बिगर कशीच आहे मित्रांनो, लय म्हणजे लय अपदा करते.
हे आपल्या घराची शेवग्याची झाडं, जांभळी झाड, आंब्याचं झाड आहे. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.